बीड नगरपालिका निवडणूक आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचे भाजपकडूनचे उमेदवार डॉक्टर jyoti ghumare यांच्याबरोबर आज आपण बोलतोय. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आपण अचानक भाजपचे उमेदवार म्हणून बीड नगराध्यक्ष पदासाठी डिक्लेअर झालात, नेमकं हे कसं?
मी स्वतः एक डॉक्टर आहे, भूलतज्ञ, आणि ही भारतीय जनता पार्टी पक्षाकडून मला ही उमेदवारी लाभलेली आहे. आणि बीड नगर परिषदेची जी ही नगराध्यक्षपदाची जी जागा होती ती एक अनुसूचित जाती महिलेसाठी होती. आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे महिलांना आरक्षण दिलेले आहे त्यामुळे ही मला संधी मिळालेली आहे. आणि ह्या संधीचा उपयोग मी रुग्णसेवेतून समाजसेवेमध्ये करण्यासाठी मी त्याच्यामध्ये पदार्पण केलेलं आहे.
पण म्हणजे आपण भाजपच्या स्टेजवर कधी दिसला नाही याच्या अगोदरच्या सगळ्या गोष्टीमध्ये, विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, मग नेमकं अचानक उमेदवारीचे मागचं नेमकं भाजपची व्यूहरचना काय आणि त्याच्या मागचं कारण काय?
भारतीय जनता पार्टी हा पक्ष एक विकासाचा पक्ष आहे. सबका साथ सबका विकास, सगळ्या लोकांना घेऊन जाणारा पक्ष आहे. त्यांच्या त्या विकासाकडे पाहूनच की माझ्या हातून पण काही समाजसेवा घडेल आणि आपण समाजासाठी एक दायित्व लागतो. म्हणजे एवढे वर्ष आम्ही समाजासाठी सेवा केलेली आहे आणि आम्हाला भरपूर मिळालेलं आहे आणि त्याच्या प्रयत्नातून आता आपण पण ते समाजाचे काही देणे लागतो, त्या उद्देशाने मी याच्यामध्ये प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पक्षाचा आपण विकास पाहिलेला आहे. केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजी साहेब आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत. त्यांनी एवढा केलेला विकास पाहून त्यांच्या विकासाला मी अगोदरच प्रेरित झालेले होते आणि त्यांच्या विकासामुळेच आणि भारतीय जनता पक्ष हा एक विकासाचा पक्ष आहे आणि त्याच्यामुळे मी प्रेरित होऊन ह्याच्यामध्ये आलेली आहे. आणि आपल्या लाडक्या नेत्या पंकजाताई त्यांचं पण योगदान याच्यामध्ये खूप आहे आणि हे पण जास्त आपल्याला जास्तीत जास्त निधी मिळवून देतील आणि त्यांच्या पाठपुराव्यामुळे इथले योगेश भैया असतील, सारिकाताई असतील आणि आम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे आणि वैद्यकीय सेवेसोबत ही एक सेवा होईल त्या उद्देशाने आम्ही याच्यामध्ये आलेलो आहोत.
नाही, आपलं अगदी बरोबर आहे. चला, आपण देशाच्या पातळीवर बोललात, महाराष्ट्राच्या पातळीवर बोललात, पण बीड, तुम्ही ज्यावेळेस बीडची नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार आहात, नेमकं बीडमध्ये आतापर्यंत काय विकास झालाय याच्याबद्दलची तुमचं मत काय आहे? कारण सामान्य नागरिक म्हणून जर बोलायचं म्हणलं तर, आणि इथून पुढे तुमच्या डोक्यात बीडच्या विकासाचं काय?
म्हणजे आतापर्यंत तर मूलभूत सुविधा आहेतच, पाणी प्रश्न आहे, म्हणजे त्या तर सुविधा आहेतच, आणखीन त्याच्या पुढे जाऊन आम्ही आणखीन जास्त देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ज्या काही सरकारी योजना असतात, वैशिष्ट्यपूर्ण योजना, स्मार्ट सिटी असेल, नगरोत्थान योजना असेल, अटल पाणी पुरवठा योजना असेल, रमाई निवास योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, त्या योजना आम्ही सरकारकडून आणू शकतो. कारण देशामध्ये त्यांचं सरकार आहे, राज्यामध्ये फडणवीस साहेबांचं सरकार आहे, त्यांच्याकडे आम्ही जास्तीत जास्त पाठपुरावा करून आपल्या बीडसाठी त्याचा उपयोग करून घेऊ शकतो. म्हणजे गल्ली ते दिल्ली जो विकास झालेला आहे तो दिल्लीतून आम्ही गल्लीत खेचून आणू शकतो.
आम्ही ज्यावेळेस वार्डात फिरतोय सध्या, मतदारांच्या प्रतिक्रिया घेतोय त्यावेळेस असं जाणवतंय की मतदार हा पक्षापेक्षा त्या उमेदवाराच्या कामाला किंमत देतोय. नेमकं मग या दृष्टीने आपले कोणते कोणते कामं काउंट होण्यासारखे आहेत?
मी म्हणजे माझ्या आजोळी पण माझे आजी आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते आणि इकडं सासरी पण माझे सासरे माजी सैनिक होते. म्हणजे हा एक समाजसेवेचा वारसा आमच्या घरातून चालत आलेला आहे आणि माझ्या मनामध्ये पण होतं की आपण देशासाठी काहीतरी लागतो समाजाचे देणं, आणि ती एक भावना होती आणि ही एक मला ऑपॉर्च्युनिटी आली नगर परिषद नगराध्यक्षपदाची जी उमेदवारी जाहीर झाली आणि त्याच्यामध्ये मला असं वाटलं की आपण व्यापक प्रमाणामध्ये समाजसेवा करू शकतो. माझं समाजासाठीचं कार्य, आमची झाडांची बीसीचा एक ग्रुप आहे. मी एक पर्यावरण प्रेमी माणूस आहे आणि आम्ही जे बीडमध्ये जे झाडं दिलेले आहेत म्हणजे पर्यावरणासाठी, आणि इथं तर देऊन आम्ही बाहेर बीडच्या बाहेर पण दिलेले आहेत, रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावलेली आहेत. आणि बाकी आम्ही म्हणजे आम्ही स्वतः घुमरे कुटुंबीय की ज्या मुलांना आर्थिक सहाय्य कमी आहे त्यांना आम्ही स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करतो आणि ज्यांना काही शैक्षणिक अडचणी असतील, शैक्षणिक साहित्य कमी पडत असेल तर त्यांना मदत करतो.
आपण हे समाजकार्य करताय, मग असंच समाजकार्य पुढे नगरपालिकेच्या माध्यमातून करायचं आपल्या काही डोक्यात आहे?
हो, ती एक माझ्यासाठी ऑपॉर्च्युनिटी असेल, म्हणजे तुम्ही सर्वांनी निवडून दिलं तर समाजकार्य करण्याच्या हेतूनेच मी एक याच्यामध्ये उतरलेली आहे आणि तो एक माझा प्रामाणिक प्रयत्न राहील.
शेवटचे दोन प्रश्न, त्यातला एक प्रश्न की नगरपालिकेची इमारत, त्या इमारतीमधल्या त्या तेवढ्या मोठ्या पायऱ्या, वृद्ध लोकांना, दिव्यांग लोकांना त्या पायऱ्या चढणं तसं अवघड जातं, अधिकाऱ्यापर्यंत पोहोचणं अवघड जातं, नेमकं त्याच्यासाठी आपण काय करणार आहात?
आम्ही एक लिफ्ट तयार करण्याचा प्रयत्न करू किंवा आणि स्लोप तयार करण्याचा प्रयत्न करू आणि जर कुणाच्या काही अडचणी असतील तर वृद्ध लोकांना चढता येत नसेल तर एक ऑफिस की जिथं कॉमन माणूस एखाद्या अधिकाऱ्याला भेटता येईल ते एक खाली हॉल करण्याचा प्रयत्न करू.
ही एक गोष्ट तिथं जे तुमचे मतदार येणार आहेत किंवा नागरिक येणार आहेत त्यांच्यासाठी, मग असं बऱ्याच ठिकाणी जाणवतं की नागरिकांना विनाकारण हेलपाटे मारावे लागतात, मग त्या दृष्टीने तुम्ही काय करणार? म्हणजे नागरिकांनी घरी बसल्या बसल्याच आपलं बाबा त्यांच्या तक्रारीचं निरसन करता यावं त्यांना, याच्यासाठी तुम्ही काय करणार?
सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये तक्रार करता येतील आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करू आणि त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू 3-4 दिवसामध्ये.
तसं बीड नगरपालिकेने सिटी बसची सुविधा चालू केली होती सामान्य जनतेला ये जा करण्यासाठी, पण ती सुविधा बंद आहे. आता आपण पाहतोय भाजप सरकारनेच रेल्वे स्टेशन, रेल्वेचं उद्घाटन ह्या सगळ्या गोष्टी भाजप सरकारच्याच अंडरमध्ये झाल्या, पण त्या ठिकाणी जाताना लोकांची जी परेशानी होती, या दृष्टीने सिटी बस किंवा आंतरशहर वाहतूक व्यवस्था याच्याबद्दल तुमच्या डोक्यात काय आहे?
सिटी बस परत सुरू करण्याचा प्रयत्न करू आणि जे रस्ते खराब झालेले आहेत ते नवीन रस्ते करण्याचा प्रयत्न करू, म्हणजे दळणवळणाची साधने वाढवू आम्ही त्याच्यामध्ये.
तर या होत्या डॉक्टर jyoti ghumare madam. तशा निवडणुकीत नवख्या, त्यांची व्हिजन मात्र त्यांनी आपल्यासमोर मांडली. बघूया मतदार नेमकं या सगळ्या गोष्टीचा विचार करून, विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा विचार करून काय ठरवतो हे येणारा काळच ठरवेल. मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटिन.